क्रांतिकारक वीर कक्कय्या. महात्मा बसवेश्वर बिजवल राजाच्या दरबारात महामंत्री होते. महात्मा बसवेश्वरांनी धार्मिक, सामाजिक व आर्थिक क्षेत्रात क्रांतिकारी विचारांचे प्रतिपादन केले. त्यांनी जातीभेदाचा धिक्कार केला, तसेच स्त्री व पुरुषांना समान हक्क व स्थैर्य असावे असे सांगितले. या त्यांच्या महान कार्यात सहभागी होण्यासाठी अनेक शिवशरण संत व शिवशरणे श्री संत हे सर्व भागातून बसव कल्याणाला, जिल्हा बिदर, कर्नाटक राज्यात आले. सामाजिक समस्या, सनातनी रूढी व परंपरा यावर चर्चा करण्यासाठी महात्मा बसवेश्वरांनी शिवानुभव मंडपाची स्थापना केली होती. या मंडपात सामाजिक समता, विश्वबंधुत्व, आर्थिक समता यासारख्या पुरोगामी समस्यावर चर्चा होत असे. अनेक जाती धर्माच्या लोकांना बसवेश्वरांनी एकत्रित आणून त्यांना रोटीबेटी व्यवहारास प्रवृत्त केले.